जे परमार्थ मार्गीचा विचार निवडून दावी सारासार, भव सिंधूचा पैल पार पाववी शब्द बळे. परमार्थ मार्ग, ज्याच्याकडे परमार्थ मार्ग आहे असा तो सद्गुरू. कोणाकडे परमार्थाचा मार्ग आहे? जो दाखवणार आहे तो सद्गुरू. आणि प्रत्यक्ष मनुष्याला जर वाटत असेल, जे शब्द जर ते परेमधून जर उच्चारत अंकुर जर उच्चारले असतील शारदा मातेने, तर ती त्या वाणीमध्ये ती कंठामध्ये आणेल आणि काय म्हणेल, आपल्याला परमार्थ कुठे मिळेल? ती व्यक्ती म्हणत असते की परमार्थ कुठे मिळेल, परमार्थाचा मार्ग कोण सांगेल? हे शब्द कोणी फोडले? कंठामध्ये परेमध्ये कोणी फोडले? निर्माण कोणी केले? याचा अंकुर कोणी निर्माण केला? तर शारदा मातेने. जो परमार्थाचा म्हणजे जाणीवेमध्ये आलो तेव्हा निवडून दावी सारासार न परमार्थ मार्गामध्ये जेव्हा उभा राहतो तेव्हा सार काय आणि असार काय हे निवडून दाखवणारी कोण आहे? तर शारदा माता. जो नेणीवेमध्ये आहे ना त्याला तो आसारच घेणार, कधी सार घेणार नाही. पण जो जाणीवेमध्ये आहे तो फक्त सार उचलणार. बघा, जाणीवमध्ये कोण आहे प्रत्यक्षात? हंस. हंस हंसकडे दुधाचं पातेलं ठेवा आणि पाण्याचं पातेलं ठेवा, तो दुधामध्येच आपली चोच घालीन आणि त्या दुधाच्या पातेल्यातून फक्त दूधच उचलणार, त्याच्यामध्ये पाणी असेल ते तो घेणार नाही. बघा प्रत्यक्षात प्रयत्न करून. म्हणजे सार का आहे? सार म्हणजे प्रत्यक्षात दूध आहे आणि आसार म्हणजे काय आहे? तर गटार. एवढं पण लक्षात ठेवा. आसार म्हणजे काय आहे? तर गटार. मग कोणाला जर आसार घ्यायचा असेल तर त्याला कधी सद्गती मिळणार नाही. सद्गुरूंनी सांगितले, समर्थांनी सांगितले इथे, त्याला कधी सद्गती मिळणार नाही. आसार म्हणजे काय? तर नुस जाणून बुजून दुसऱ्याला दुखवत असतो. निवडून दावी सारा सार, भव सिंधूचा पैल पार, पाववी शब्द बळी. आपल्याला भवसागर जर पार करायचा असेल तर आपल्याला फक्त सारच उचलायचंय. सार उचलला तर किती पण मोठा समुंदर असू दे, किती पण किती पण मोठा सागर असू दे, तरी तो पार करता येईल. पण आसार घेतला तर सागरात जाता जाताच डुबक्या मारेल. सागरामध्ये कधीच तरणार नाही, साध्या पाण्यामध्ये पण तरणार नाही.
पाववी शब्द बळे. का आहे ते शब्द आहेत, त्या शारदा मातेचे शब्द आहेत. ऐशी बहुवेशे नटली माया शारदा एकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे. अंतरी अंतरीतून ती संचारलेली आहे शारदा माता. कशी संचारलेली आहे? चतुर्विधा प्रकारे, चारी प्रकारे ही संचारलेली आहे. म्हणून चारी बाजूनी बघा तुम्ही जर आहे प्रत्यक्षात ब्रह्मांडामध्ये उभा राहिलात तर चारी बाजूनी आपली पृथ्वी जग कसं नटलेलं आहे. लावण्य स्वरूपाची शोभा, परब्रह्म सूर्याची प्रभा आहे ना, नटलेली आहे. ऐशी बहुशे नटली. हं कुठे कुठे लाल फुलं, कुठे कुठे पिवळी फुलं, कुठे कुठे गुलाबी, हर तऱ्हेची कलरची फुले बघा ही नटलेली आहे. पूर्ण पृथ्वी घ्या, सगळीकडे घ्या, हिरवळ, कुठे कुठे सोनेरी. हं? माया शारदा एकली. कोणामुळे? तर माये शारदेमुळे. ते परेमध्ये शब्द निर्माण झाले आणि शेतकऱ्याला वाटलं आपण या शेतामध्ये आता भात पेरूया. हे शब्द कुठे निर्माण, कुठे अंकुर फुटला तर परेमध्ये. आणि ते कंठामध्ये, कंठातून वैखरीवर प्रत्यक्षात भात पेरलं आणि त्या शेताचं काय झालं, हिरवळ हिरवळ नंतर सोनं झालं. बघा, माया शारदा एकली सिद्धची सिद्धची सिद्ध सिद्ध केलं अंतरी संचारली. प्रत्येकाच्या अंतरी संचारली ही शारदा माता, संचारलेली आहे. प्रत्येक प्रत्येक मनुष्याच्या अंतरी संचारलेली आहे. आणि मनुष्याच्याच अंतरी, हं, प्राण्यांच्या नाही. प्राण्यांच्या अंतरी संचारलेली आहे का तिथे शारदा माता? तर नाही, फक्त मनुष्याच्या अंतरी स-, संचारली. कशी? चतुर्विधा प्रकारे, चारी प्रकारे ती संचारलेली आहे. तीही वाचा अंतरी आले ते वैखरी प्रगट केले, म्हणून कर्तृत्व जितुके आले, जितुके झाले ते शारदा गुणे. बघा, शेतकऱ्यांच्या अंगा परेमध्ये ती शारदा माता उमटली, प्रत्यक्ष शेतीचं सोनं केलं त्यांनी, आहे ना. आणि त्या शेतीमुळं आज पूर्ण विश्व पोचतो ना, एक शेतकरी विश्वाला पोचतो. हं? एखादा कीर्तनकार कितीतरी माणसांना जागरूक करतो, ज्ञानापास अज्ञानापासून मुक्त करतो आणि ज्ञानाकडे आणतो. बघा, त्या शारदा मातेमुळेच ना.
जे ब्रह्मांडिकांची जननी हरिहर जयपासूनी सृष्टी रचना लोकतिनी विस्तार जयचा. जे हरिहर आहेत, हर म्हणजे कोण आणि हरी म्हणजे कोण? हर म्हणजे महादेव, हरी म्हणजे प्रत्यक्षात श्रीकृष्ण, विष्णू, श्रीहरी. हे जय ते जयपासून कोणापासून तर शारदापासून. शारदा माता कोण आहे? वेद आहे, वेद माता आहे ती. आणि प्रत्यक्षात तिने ब्रह्माच्या उदरी जन्म घेतला, ब्रह्माची पुत्री. बघा, ही शारदा माता आता कुठल्या कुठल्या प्रकारे कार्य करते. कारखानदार त्यांच्या परेमध्ये आले की आपण सूत कपडा निर्माण करूया, आहे ना, करतात ना कपडा निर्माण. तिथे पण शारदा माताच उत्पन्न झाली. हां, त्यांच्या परेमध्ये आलं ते शब्द आणि त्यांनी कारखाने उभे केले. ते सूत म्हणजे साड्यांचं, कपड्यांचं कारखाना उभा केला. कोणाला कोणाला असं वाटलं की संसारामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्या निर्माण करूया, तिथे पण शारदा माता प्रगट झाली, म्हणजे आंतरिक प्रगट झाली. तिथे पण वैखरीतून ती कशी बाहेर कार्य करायला लागली. तसं तसं ते निर्माण केलं, जसं जसं निर्माण केलं जे जे आपल्याला दिसते हे शारदा मातेचे गुण आहे. बघा, सृष्टी रचना लोक तिने तिन्ही प्रकारे, तिन्ही लोक, स्वर्ग मृत्यू पाताळ, तिन्ही लोक हे निर्माण कोणी केलं? तिन्हीच केलं. विस्तार द्यायचा, विस्तार केला तिचा, विस्तार केला तिने. कारण परब्रह्माची ती कोण आहे? परब्रह्माची पण ती तिथेच होती ना शारदा, शक्ती आहे ती परब्रह्माची. म्हणून हे सगळं निर्माण करता कोण आहे? तीच. म्हणजे तिच्या थ्रूनी निर्माण झालं. परब्रह्माने निर्माण केलं पण तिच्या थ्रूनी केलं, तिच्या सहमतीने केलं, तिच्या मदतीने केलं. जे परमार्थाचे मूळ ना तरी सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूप स्थिती. परमार्थाचा जो मूळ आहे, मूळ कोण आहे परमार्थाचा? अत्री महर्षी. त्याने ईश्वराची भक्ती केली. ते मूळ, त्याच्यातून ईश्वराची भक्ती करणं हे कसं झालं, शक्य कसं झालं? त्याच्या परेमध्ये तेच शब्द फुटले ना की आपण ईश्वराची भक्ती करावी. आणि प्रत्यक्षात वैखरीतून प्रकार केला की मी ईश्वराची भक्ती करील अखंड. तिथे तो मूळ आहे परमार्थाचा. ना तरी सद्विद्याची केवळ, नुसती सद्विद्याच नाही. बघा, निवांत निर्मळ निश्चल, जे निवांत आहे, निवांत जिथे शांत आहे, निर्मळ आहे, जिथं मन मनामध्ये मळच नाही असे निर्मळ आहे, निश्चळ आहे, जिथे कोणाचा छळ नाही, ती ती शारदा माता उत्तमाचं तिथे कार्य केलं तिने. कुठल्या त्या परिस्थितीमध्ये तिने कसं उत्तमाचं कार्य केलं आणि तिथे सगळं भक्त नतमस्तक असतात. जे योगी यांचे ध्यानी, जे समाज जे योगी यांचे ध्यानी, जे साधकांचे चिंतनी, जे शब्द सिद्धांचे अंतकरणी समाधी रूप. योगी यांचे ध्यानी, बघा योगी योगी का घडले, त्यांच्या परेमध्ये ते शब्द आले तसे की आपल्याला बघा योगी जेव्हा होतो ना तेव्हा त्यांच्या परेमध्ये बाळवयातच पाच वर्षाचा जेव्हा होतो ना तेव्हाच तिथून साधना निर्माण होते की आपण ईश्वराची भक्ती करावी. तिथून ते तो पाच वर्षाचा सात वर्षाचा झाल्यानंतर तिथून ते निघतात. प्रत्यक्षात सद्गुरू चरित्रामध्ये दत्तात्रेय जन्माला आले तेव्हा सात वर्षाचे झाले ना तेव्हा समाज कल्याणासाठी ते बाहेर पडले. संसार नाही केला, प्रपंच नाही केला आणि संसार प्रपंचामध्ये त्यांना कोणी बांधू शकत नव्हतं. बघा आंधळे भाऊ, लंगडे पंगुळ त्यांचे भाऊ होते. आईच्या उदरी अगोदर ती मुलं होती पंगू झालेली. आणि जेव्हा दत्तात्रय त्यांच्या दारामध्ये आले भिक्षा मागण्यासाठी तेव्हा म्हणाले, जननी मला भिक्षा द्या. जननी बोलली तेव्हा ती माता बोलली की हे शब्द सार्थक करा. जननी बोलली, मग जननी कोण बोलली? त्यांच्यातून दत्तात्रेयांच्या परेतून वाणीवर वैखरीवर जननी हा शब्द आला. जननी हा शब्द आला तेव्हा ती माता घा भिक्षा घालणारी माता म्हणाली की हे शब्द तुम्ही सार्थक करा. मग प्रत्यक्षात जन्म घ्यावं लागलं ना, कोणाच्या मुळे? एका शारदा मातामुळे. वैखरीवर जननी प्रगट झाली, मग त्यांना ते पूर्ण करावं लागलं लागलं ना. मग सात वर्षातून काय झालं, समाज कल्याणासाठी बाहेर पडले. सिद्धांचे अंतःकरणे, बघा साधकांचे चिंतने, साधक जे साधणारे आहेत त्यांच्या चिंतन, बघा जे साधक आहेत की आपण हे साधक म्हणजे कोण, तर तांत्रिक असतात. तांत्रिक तांत्रिक का काही तांत्रिक असे असतात ना की समाजामध्ये अशा काही घटना घडतील त्यांना आपण तारायला पाहिजे म्हणून ते साधक निर्माण, ते म्हणजे हे उत्तमाचं कार्य करतात. तांत्रिक त्यांना तारण्यासाठी ते कार्य करतात. मग हे शब्द कुठे निर्माण झाले त्यांच्याकडे साधकाचं, तर त्यांच्या परेमध्ये. मग हे कोणी निर्माण केलं? शारदा माताने. जशी जशी त्यांची बुद्धी चालली तशा त्या पद्धतीने ती शारदा माता कार्य करते.
जे सिद्धांच्या अंतकरणी सिद्ध असतील ते ते पण साधणारे. सिद्ध म्हणजे काय? सिद्ध करून दाखवणार आणि त्याच्यातून पैसा कमवणार, सिद्ध करून दाखवणारे. मग हे सिद्ध कसे झाले? मग त्यांच्या परीमध्ये पण ती शारदा माता उमटले ना की आपल्याला हे सिद्ध करायचंय, सिद्ध सिद्धी घ्यायची, सिद्धी बोलतात त्याला. मग हे सिद्धी करून सिद्ध करायचं. मग हे सिद्धी करायला पण, सिद्ध करायला पण बारा वर्षे लागतात. बारा वर्षे ते तेवढे याच्यातून ते करतात, तेव्हा ते कुठे कुठे काढतात ना साखरेचा, बघा मातीची साखर करतात, कागदाचे पैसे काढतात. हे सिद्ध. अंतकरणी समाधी, समाधी जो घेतो, प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्यामध्ये पण एक परेमध्ये ते शब्दांकुर, म्हणजे अगोदरच समजा जेव्हा ईश्वराची ओळख झाली तेव्हा ते शब्द त्यांच्या परेमध्येच आले ना की भगवंत सगळीकडे आहे, त्यांच्याच परेमध्ये. आणि जेव्हा तो कार्य पूर्ण झाला तेव्हा त्यांच्याच परेमध्ये आलं, ते शब्द आले की आता आपल्याला समाधी घ्यायला पाहिजे. आता आपण इथे सगळं सगळ्यांना माहिती करून दिले, सगळं प्रचारलंय आणि भक्तिमार्ग सगळेला लावलं, आता आपलं कार्य संपलं. म्हणून तिथे समाधी घ्याय घ्यायला ते ते शब्द तिथे कुठे प्रगट झाले? त्यांच्या परेमध्ये प्रगट झाले आणि त्यांनी समाधी घेतली. परेमध्ये प्रगट होऊन वैखरीमध्ये बाहेर काढले आणि मला समाधी घ्यायला पाहिजे, वर्तन केलं की मला समाधी घ्यायला पाहिजे. आणि ते नंतर काही म्हणजे पंधरा दिवसांनी ते समाधी घेतली ज्ञानेश्वरांनी. मग हे शब्द कोणी निर्माण केले? शारदा मातेने. जे निर्गुणाची ओळखणं, जे अनुभवाचे खुणं, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी. निर्गुण, आता ईश्वर निर्गुण आहे कोणाला माहिती होतं का? नव्हतं. पण जो ज्ञानी आहे त्याला माहिती आहे की ईश्वर निर्गुणातून कार्य करतो. मग हे निर्गुणातून त्याला स्पष्ट का, तर त्याला भक्ती करूनच समजलं ना की ईश्वर निर्गुणातून कार्य करतो. हे सगळं घडवणारा कोण आहे? ईश्वर. बघा, जेव्हा झाड लावतो, झाड आपोआप कसा मोठा होतो. मनुष्य देह जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो कसा बाळ मोठा होतो, त्याला कोणी खेचतो का? अं त्याला कोणी लांब करतो, तोकडा करतो? नाही ना. कसा ईश्वर मोठा करतो? म्हणजे हा कार्य कोण करतो? तर निर्गुण. मग निर्गुण करणारा कोण आहे? तर ईश्वर. हे कोणी समजून दिलं? तर शारदा माताने. ही ओळख करून दिली. ओळख कोणी करून दिली? तर शारदा मातेने परेमध्ये स ओळख करून दिली. एक एक वस्तू अशी म्हणजे वस्तू नाही, एक एक सजीव प्राणी असा मोठा मोठा होतो. हे निर्गुणातून तो कार्य करतो, हे ईश्वर कार्य करतो. जे अनुभवाचे खूण, अनुभव घेतो, अनुभव घेतल्याशिवाय ओळख करता येत नाही. जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी सगळीकडे हे घडत असतं.